आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नमस्ते, मी शीतल पूर्णेंद्र येणे, passionately I am a teacher आणि मोटिवेशनल स्पीकर. दारव्हा येथे जागतिक महिला दिनाबद्दल कार्यक्रम घेण्यात आला. सो कांचनताई नरवडे यांच्या मार्गदर्शनाने आणि सो वारताई ह्या जजेस होत्या. हा कार्यक्रम आता मला माहिती आहे की सर्व जागोजागीच महिला दिनांचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि सर्वांनी खूप उत्साहाने हा साजरा केला आहे. तर आमचा जे कार्यक्रम होता तो आम्ही उत्साहाने जरी साजरा केला असणार, गेम्स घेतले, प्रश्न मंजुषा झाले, एक पात्री रोल म्हणजे कुठल्या जॉब करणाऱ्या गृहिणीबद्दल किंवा कुठल्या गृहिणीला किंवा कुठल्या लेडीजला जर पॅशन असेल किंवा त्यांना आवड असेल, त्यांची हॉबी असेल ऍक्टिंग करायची, डान्स करायची किंवा कुठलंही, तर त्यांना पण एक संधी देण्यात आली, ज्याचे नाव होते की एक पात्री रोल करण्याची त्यांनी संधी ऑर्गनाईज केलेली. तर मी हा व्हिडिओ यासाठी बनवलेला की काही जणांचा गैरसमज आहे की जे हे कार्यक्रम घेतात हे फक्त मस्ती मज्जा करायला घेतात, पण असं नाही आहे. कार्यक्रमाची जी गंभीरता होती, त्याच्या मागचं ऑब्जेक्ट होतं, म्हणजे त्याच्या मागचं जे मोटिव्ह होतं, कारण होतं, ते असं होतं की महिलांनी सगळ्यात आधी तर घराबाहेर निघायला हवं त्यांच्या डेली रुटीनमधून स्ट्रेस फ्री होण्यासाठी. त्यानंतर सेकंड याचा ऑब्जेक्ट असा होता की ज्या महिला गृहिणी आहे, ज्यांना आवड आहे पण त्या करत नाहीत, त्यांच्यासाठी एक स्टेज दिला गेलेला होता. त्यानंतर तिसरं होतं असं होतं की आता फ्रीडम सगळ्यांना मिळालेली आहे, पूर्ण आपल्या इंडियाला फ्रीडम मिळालेली आहे, परत महिलांना खूप गोष्टींची गव्हर्नमेंटने सवलती ऑर्गनाईज करून दिलेली आहे, पण त्यानंतरही जे बलात्कार होत आहे, जीवहानी होत आहे, लैंगिक अत्याचार होत आहे, या सगळ्या गोष्टींचा जे गैरवापर होत आहे त्याबद्दल त्या मुद्द्यांवर बोलण्याचा आम्ही हा कार्यक्रम घेतलेला होता. म्हणजे त्यात आपण आपले मत मांडायचे होते. तर हा कार्यक्रम आमचा खूप चांगल्या रीतीने पार पडला. खूप जणांनी प्रश्न केले, त्यावर खूप लेडीजनी उत्तर दिले. त्यानंतर सगळं मिळून आणि नरवडे मॅडम, नरवडे मॅडम होत्या, खूप सारे टीचर स्टाफ होते, सगळ्या समाजाचे लेडीज होत्या, असं नाही की एकाच समाजाचे होते, सगळेच जण होते. त्यानंतर जे निष्कर्ष जे निघाला आणि जे आम्ही शिकलेलो ऍट the end त्या कार्यक्रमातून, ते असं होतं की सगळ्यात आधी तर आपण जे मदर्स आहे, मदरहुड बद्दल पण टॉपिक घेतलेला, त्यामध्ये असं सांगितलं गेलं आणि सगळ्यांना असं पटवून दिलं गेलं की तुम्ही जे मदर्स आहे आजचे, आपल्या सर्वांना वाटते की आपल्या घरातून पण शिवबा झाला पाहिजे. पण शिवबा होण्याआधी एक जिजाऊ घरात असली पाहिजे. ती जिजाऊ सर्व कामं करते, सोबत अशी तिने शिक्षण दिलं पाहिजे. मुलींना तर आपण देतोच की असं कर, तसं कर, तसं कर, पण आता वेळ आलेली आहे मुलांना द्यायची, मुलांना समजावून सांगण्याची की बा, तू जिथे उभा राहशील तिथे तुझ्या आजूबाजूला संरक्षण कवच झालं पाहिजे. तुला स्ट्रेंजर जरी असेल त्यांच्या डोळ्यात तुला बघून एक सेफ्टी फील झालं पाहिजे. अशा रीतीने तुला बिहेव करायचंय. सेकंड, घरातून तुला सुरुवात करायची आहे. मम्मी, आई, आपली बहीण, आजी, आजूबाजूंचे लोक, काकू, फ्रेंड्स, मैत्रिणी यांच्या सर्वांचं संरक्षण तुला करायचं आहे. जेव्हा ही मोहीम स्टार्ट होणार तेव्हाच कुठेतरी आपल्या इंडियामध्ये परत शिवबा जन्माला येणार. तर हा कार्यक्रम मस्ती मजाकचा तर होताच, पण एक मोहीम पण होती. त्यानंतर नरवणे मॅडमनी सांगितलं की हेल्थ विषय पण सांगितलं. आपल्याला एक प्रॉमिस घ्यायचं आहे. त्यांनी प्रॉमिस, एक खूप छान प्रॉमिस घेतलेलं की लेडीजचं तर जेंट्सला तर सांगितलेलंच आहे की रिस्पेक्ट करा, बट लेडीजनी लेडीजची पण रिस्पेक्ट करायला हवी. ही सगळ्यात मेन मुद्दा आहे. हा पण सुद्धा तिथे गंभीरतेने याच्यावर डिस्कशन झालेलं. त्याच्यानंतर नेक्स्ट असा पॉईंट होता, लास्ट क्लोजिंग असं होतं की सगळ्यात आधी first is your health, health is wealth. तुम्ही तुमच्या हेल्थला जपा. ऑल the ladies, आपण कामाच्या आणि जीवनाच्या जर्नीमध्ये, धावपळीमध्ये आपण आपला हेल्थ इश्यू विसरून जातो. तर इथे दुर्लक्ष नको व्हायला. आपण जर थोडा 10 मिनिटं वॉक केला किंवा अर्धा तास एक्सरसाइज केली किंवा आपल्या जे खानपानवर आपण लक्ष दिलं तर कुठे ना कुठे आपल्या शरीरावर त्याचा चांगला म्हणजे आपल्याला प्रॉफिट होणार, बेनिफिट होणार. तर नक्कीच हेल्थ लक्षात घ्या. आणि एवढंच आमच्या कार्यक्रमाचं काल पूर्ण सारांश होता. तर माझी अशी इच्छा आहे सगळ्या महिलांनी असे कुठलेही कार्यक्रम झाले तर कृपा या आणि थोडा टाइम स्पेंड करा. हा कार्यक्रम आमच्यासाठी किंवा ज्यांनी ऑर्गनाईज केला त्यांच्यासाठी नाहीये, तर हा आमच्या ऑल the ladies, Darwha लेडीजसाठी आहे. बाहेरचे पण येत असेल तर फारच चांगलं, पण हा कार्यक्रम सगळ्या लेडीजसाठी होता. Thank you.
कपाळी चंद्रकोर लावणी, नेसुनी नऊवारी साडी, शिवकन्याचा साजही मिरवू, होऊनी जिजाऊंच्या लेकी.
मुक्त नाही खयातून मुक्ती मिळाली जणाला, गुलामी कुळाला कुणाचीच नाही जिजामाऊली.
35 वर्षापर्यंत असेल काही जणी, तर सर्वायकल कॅन्सरची वॅक्सिन निघालेली आहे.
नमस्कार, माझे नाव आराध्या किशोर चंद्रे. मी जिजाबाई बोलते. अंगणातील तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय, त्यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गय केला जाणार नाही. जा, घेऊन जा त्यांना आणि गर गर खा.
लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. अगं, आजही शिवबा घडेल, पण आधी जिजाऊ घडली पाहिजे. हे जिजाऊ घडवणं हे आपल्याच हातात आहे. आता मुलांना पुष्पा 2 वगैरे हे पिक्चर दाखवल्यापेक्षा ट्रेंडिंग येत आहे ते छावा पिक्चर दाखवा.
काय वरच्या पैसे वाढूनच नाही निघले. 150 दोन घे, दोनच्या अडीच म्हणत आहे. काय वय तुझं? हे जे जे झालं ना, हे सगळं त्या पण लाडकी बहीण योजना, त्यामुळे वय हे एवढे माजले बाया. अतुल नाही म्हणता सांगत सगळ्याची गोष्ट.
तिच्या बोलण्यातून मला ती गोष्ट जाणवली आणि तो घरातून मिळणे फार आवश्यक.
तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, प्रत्येक घरात एवढाच शिवबा घडवा फक्त, जेणेकरून एकाही लहान व्यक्तीचा नाही, मोठ्या व्यक्तीचा नाही, कोणत्याही महिलेचा, व्यक्तीचा, लहान बाळाचा अपमान स्त्रीचा त्या मुलाकडून होणार नाही का?
आणि शुभाला घडवलं आणि शुभाला घडवून.
नमस्कार, मी चांगल्या चांगल्याच घरचे काम घेते, त्यांचीच सुपारी घेते मी. आणि मला मला अशी तशी बाई समजू नका. मला साधे साधे कामं जमतच नाही. मी घेते असे कामं की मला ज्या बाईकडे म्हणजे पैसा पाणी व्यवस्थित आहे आणि ज्याच्याकडे माझं जमते, मी त्यांच्याकडेच काम घेते, त्यांचीच घरची सुपारी फोडते. डिश वॉशिंग मशीनच लागते आणि त्याच्याशिवाय मी काही भांडे घासत नाही. आणि कसं हात नाजूक असते बाई आजकाल, तुमच्या लोकांचे काही जमत नाही, त्यामुळे आम्हाला जास्ती कामं होत नाही. आणि कपडे धुवायसाठी मला वॉशिंग मशीन लागते आणि फरशा धुवायचं, साफ करायचं, झाडायचं म्हटलं तर मला त्यासाठी व्हॅक्यूम क्लीनर लागते. मी काही झाडणी झाडत बसत नाही बाई, मी काही साधी बाई नाही. कामं लागते मला, व्हॅक्यूम क्लीनर लागते. ते इकडून तिकडून कचरा काढा, हे करा, तुम्ही जिकडे तिकडे पसारा टाकलेला असते तो साफ करा. मला काही वेळ नसतो, मी काही साधी बाई नाही. त्यामुळे मला पण कामं व्यवस्थित लागते. मी पण बाई व्यवस्थित आहे. मी चांगल्याच घरची सुपारी फोडते.
खूप लढी मर्दानी, वो तो झाशी वाली रानी थी.
मी लता ठाकरे एक पात्री प्रयोग करत आहे, झाशी की राणी.
या माझ्या
झाशीतनी इंग्रजांनी खूप अत्याचार केले. त्यांनी मला राज्य मागितलं, मी नाही म्हटलं तर त्यांनी लातो के भूत बातों से नहीं मानते, तर त्यांनी मला पैशाची लालच दाखवली, मी ते पण नाही म्हटलं तर ते आता न सांगता चालून आले. हे मी कधीच होऊ देणार नाही. मी माझ्या पूर्वजांना, गंगाधर पंतांना झाशीला वचन दिलं होतं, हे राज्य मी कधीच जाऊ देणार नाही ह्या इंग्रजांच्या ताब्यात. त्यासाठी मी माझ्या अंगात एक रक्ताचा थेंब असेपर्यंत मी शेवटच्या क्षणापर्यंत रडत राहील आणि मरेपर्यंतही या इंग्रजांना माझं राज्य कधीच जाऊ देणार नाही आहे, ही मी आज प्रतिज्ञा करत आहे.